दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
राज्याचे मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे.
आतापर्यंत ते आमदारकीबद्दल काहीच बोलू शकत नाहीत, कारण कायद्याने हे जर व्हायचं झालं तर ते इलेक्शन कमिशनला करायचं गरज असते. ते गव्हर्नर किंवा प्रेसिडेंटकडे तसं प्रपोजल पाठवू शकतात. तर as per Constitution or Representation of People's Act हे त्यांना त्या पद्धतीने करायला लागतं, पण ते त्यांनी करण्याची मला वाटत नाही ते कधीही करतील. आणि खबरदार जर परत संजय राठोड सारखं यांना तुम्ही या ना त्या मार्गाने परत आणण्याची जर हिंमत केलीत तर मात्र जनता आणि मी, मला बाकीच्यांचं नाही माहिती, पण मी इतकी वेड्यासारखे लढेन आणि तुम्हाला ना तुम्ही, मी लढल्याशिवाय राहणार नाही.